नमस्कार मंडळी.
तर आज काहीतरी स्पेशल निघालोय आम्ही, ते म्हणजे वनभोजनाचं, जे शाळेचा आपला प्रोग्राम असतो शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी गावातल्यांचा गावातल्यांनी आयोजित केलेला असा एक वनभोजनाचा छोटासा प्रोग्राम असतो. तो प्रोग्राम करण्यासाठी सगळे उत्साही गावातले असतात. ते आज आपण ते कव्हर करणार आहोत, त्याच्यासाठी मजा घेणार. मागच्या दोन टायमाला जमलं नाही आम्हाला, मागच्या दोन वर्षी जेव्हा सहल झाली तेव्हा जमलं नाही, पण या वर्षी पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आता बघूया कसं कव्हर करता येतं ते, चला बघूया मग. तर आम्ही म्हणजे आता शाळेजवळ चाललो आहे. जमायचा टायमिंग होता साडेआठचा, नऊ वाजले. पहिले ना मला खूप असं हे वाटायचं की म्हणजे राग यायचा, कारण की मुंबईत राहिलो, मोठा झालो, तिकडे सगळं धंदा पाणी शिक्षण झालं, त्याच्यामुळे टाईम पंक्च्युअलिटी जेवढी शार्प तिकडे असते ना तेवढी इकडे नाही आहे. पण ह्याचं कोणालाही रिग्रेट नाही आहे की साडेआठ सांगितलं आहे, नऊ वाजले तरी पण एवढं काही म्हणजे घड्याळाच्या काट्यावर कोण चालत नाही. हेच आवडतं मला इकडे, जे मुंबईला असं होत नव्हतं. मुंबईला आठ पाचचीच ट्रेन पकडायची आहे वगैरे, ह्या सर्व गोष्टी होत्याच, पण फरक पडला.
सर्व विद्यार्थ्यांचे पालक हळूहळू जमायला लागले होते. जेव्हा आम्ही शाळेत पोहोचलो तेव्हा आधीच सर्व पालक जमा झाले होते. विद्यार्थी खूप उत्साही होते. विद्यार्थ्यांनी खेळण्यासाठी बॅट, बॉल सर्व काही जमा केले होते. ही आहे आपली मोर्वे गावातील जिल्हा परिषदेची शाळा, याची पटसंख्या पहिली ते सातवी पर्यंत फक्त तेरा आहे. हे आहे शाळेत असलेले खंडोबाचे देवस्थान. त्यानंतर माननीय अध्यक्षांच्या हस्ते पूजा करण्यात आली व गाराणे करण्यात आले.
खंडोबा
बाबा देवा खंडोबा, आज तुझ्या स्थळातली ही लेकरा वनभोजनासाठी म्हणून परक्या ठिकाणी जातत, तुझं छायाछत्र त्यांच्या पाठीशी राहू दे.
होय महाराजा. होय महाराजा.
तसंच आपला काय बरं इथला काय ग्रामस्थ अस इथला काय ग्रामदैवत असत, काय बरं इथला काय दैवत असत ता सगळ्या मिळून राजीवा आणि जशी जातत लेकरा तशी चांगल्या प्रकारे सुखासमाधानान परत आपली पाठी फिरू दे.
सालाबाद प्रमाणे यावर्षी शाळेची मुला जी काय मीठ मुंबईकडे जातात महाराजा, ती जातात ती सुखरूप हाड महाराजा. त्यांच्या काही पा पायापुढे सांभाळ कर महाराजा. सगळ्यांका सुखी ठेव, काय तिकडे विघ्न येता नाही, सगळ्यांची मना चांगले होणे असंच बरं करून घे, सगळ्यांका बरा कर महाराजा. सालाबाद प्रमाणे आम्ही वनवनाक जातो महाराजा, ते सगळ्यांका सुखी ठेव महाराजा.
होय महाराज.
सगळ्यांच्या पायाखाली सांभाळ कर महाराजा.
होय महाराज.
आणि गाडीकडे जाताना बरा कर.
या शाळेला फक्त दोनच शिक्षक आहेत, ते पण तयारी करून निघाले.
सर्व पालक व शिक्षकांनी सर्व सामान टेम्पोमध्ये भरले. मग आम्ही प्रवासाला सुरुवात केली. निघालो वनभोजनाच्या दिशेने. हे आहे कोकणची काशी म्हणून ओळखले जाणारे श्री देव कुणकेश्वर देवस्थान. समुद्राला लागूनच हे मंदिर आहे. आम्ही एकत्र तीन गाड्या निघालो होतो. आमची एक एर्टिगा, एक इको आणि एक टेम्पोमधून सामान असे आम्ही तीन गाड्यांनी प्रवास करत होतो. शाळेची पटसंख्या जरी तेरा असली तरी विद्यार्थ्यांचे पालक हे खूप हौशी आहेत. हेच पहा ना, पुढच्या टेम्पोमध्ये पाणी गावातून घेऊन जा जात आहेत, पण ती पाणी सांडू नये म्हणून गावातले ग्रामस्थ कसे ते सांभाळून घेऊन जात आहेत. त्यानंतर आम्ही पोचलो मिठमुंबरी येथील सुरूच्या बनामध्ये. समुद्र अगदी जवळ होता, म्हणजे डोळ्यासमोरच होता. शिक्षकांनी व पालकांनी सर्व सोय करण्यास सुरुवात केली. मुलांनी खेळण्यासाठी जागा अडवली तर पालकांनी चूल मांडण्यासाठी जागा अडवली.
काय वाटतं तुम्हाला दररोज तुम्ही दरवर्षी येता ना, तर मग कसं वाटतं तुम्हाला?
मस्त.
मस्त वाटतं. मग तुम्ही सगळेजण येऊन काय काय करता इकडे?
आम्ही इकडे खेळतो.
हम्म, आणि काय काय खेळता?
कबड्डी, खो खो, लंगडी, क्रिकेट, बॅडमिंटन.
ओके. आणि मग अजून कोण कोण येतात? तुम्ही किती जण येतात इकडे?
तेरा.
तेरा जण आहेत हा. मग हे टी शर्ट मस्त आहे. टी शर्ट कोणी दिले?
आम्ही छापलो.
छापलं. कसे आहेत ते टी शर्ट बघूया तरी. शाळेचं नाव हा? वा. बाकी आणि सर आवडतात तुमका?
हो.
मागच्या वर्षी काय गेलेला?
आचऱ्यात.
आचऱ्याच्या ठिकाणी. मग जेवण कसं असतं, काय करता?
चिकन.
चिकन करता? तू खाता चिकन?
काय नाही.
दरवर्षी तुम्ही येता वनभोजनाला तर कसं वाटतं तुम्हाला आणि तुम्ही कसं अरेंज करता?
दरवर्षी म्हणजे सालाबाद मुलांसाठी आणि एक आनंदाचं वातावरण निर्माण होतं, याच्यासाठी आम्ही दरवर्षी हे वनभोजन सहलीचे नियोजन करत असतो.
मग ते मग सर्व गावकरी पण तुम्हाला मदत करतात का याच्यात?
हो, गावकरी पण आता अकरा बारा वाजता येते. गावकऱ्यांचा पण आम्हाला सहभाग असतो. ग्रामस्थ असू दे, आजी माजी विद्यार्थी असू दे, सगळ्यांचा सहभाग लाभतो.
ओके. मग आता याच्यामध्ये काय काय होणार आपल्या दिवसभराच्या कार्यक्रमात?
दिवस म्हणजे मुलांचे खेळ असती, बॅट बॉल असती, व्हॉलीबॉल असती, धावणे असती, म्हणजे आणि इतर महिलांचे पण लंगडी असती, इतर त्यांचे कार्यक्रम असते, हे चालू असतात.
हम्म. ओके.
पोरांना असं मजेचं वातावरण वाटतं आहे, चांगलं वाटतं आहे.
मग तुम्ही खुश आहात ना पोरांनो?
छान वाटतं. आमच्या प्राथमिक शाळेच्या मुलांची सहल, वनभोजन हे आज बहुतेक दहा पंधरा वर्ष काय अधिकच, त्याच्यापेक्षा अधिकच चाललेलं आहे. आणि पालक आणि सगळे ग्रामस्थ मिळून खूप साथ देतात, त्याच्यामुळे.
कसा प्रोग्राम असतो हा? कसं काय?
हा खूप.
सकाळपासून सांगा, सकाळपासून कसं?
सकाळी आम्ही साडेआठ वाजता निघालो, शाळेकडे एकत्र झालो. त्यानंतर तिथून आम्ही प्रवास सुरू केला आणि इथे मिठमुंबरीच्या इथे आलो आणि आमच्या इथे वनभोजनाला आता सुरुवात झालेली आहे. पण खूप छान वाटलं इथे येऊन, म्हणजे मुलांना खेळण्यासाठी पण जागा उपलब्ध आहे आणि इथे पहिल्यांदाच आमचं येणं झालेलं आहे.
मग आता हे आता जेवणाचा मेनू काय आहे?
जेवणाचा मेनू पहिल्यांदा आता आल्यावर चहा, आम्ही मुलांना चहा आणि भेळ देणार आहोत आणि त्याच्यानंतर मग मटण आणि भात आहे.
हो.
हा.
तुमचं पहिल्यांदा आली आहेस तर कसं वाटतं तुला?
मी फर्स्ट टाइमच आले आहे, पण मस्त वाटतंय. छोट्या मुलांबरोबर सगळ्यांबरोबर अगदी अ, आपल्या बालपणात गेल्यासारखं फील येतंय. पण वनभोजनाचा कार्यक्रम मी फर्स्ट टाइम अटेंड करते. हो हो, खूपच युजफुल झालेली आहे. गेली दोन वर्ष आपण गावातच राहतोय, त्यामुळे कसं अ, सगळ्यांशी ओळख झालेली आहे चांगल्या प्रकारे. अगदी मैत्रिणींसारखं आम्ही एकत्र सगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतो. प्रत्येक गोष्टीमध्ये, पूजा असून दे, कोणाच्या घरचे कार्यक्रम असू दे, सगळ्यामध्ये. तसंच आता हा वनभोजन हा पण एक आपला चांगला आणि छान कार्यक्रम आहे. तो बघूया आता कसं काय होतंय.
नमस्कार, मी हिंदळे मोरवे जिल्हा परिषद शाळा येथे पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहो आणि आज रोजी आमचे वनभोजन या उपक्रमांतर्गत वनभोजनासाठी आम्ही आमचे शाळेतील सर्व विद्यार्थी आणि गावातील आमची कमिटी म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती आणि अध्यक्ष सोबतच सर्व सदस्य आणि ग्रामस्थ सुद्धा आमच्या सोबत आलेले आहेत. आम्हाला प्रत्येक प्रोग्राममध्ये शा गावामधील ग्रामस्थांची आणि प्रतिष्ठित सुज्ञ पालकांची सुद्धा वेळोवेळी आम्हाला मदत होत राहते आणि आवर्जून आम्हाला मदत करत राहतात. आज रोजी सुद्धा त्याचप्रमाणे मुलांना आम्हाला घेऊन येण्यासाठी सुद्धा पालकांनी खूप काही मदत केलेली आहे. बऱ्याच जणांनी घरातील साहित्य जे आपल्याला गरजेचं आहे वनभोजनासाठी ते आणून दिलेलं आहे आणि सोबतीला सुद्धा आहेत आणि मुलं सुद्धा मोठ्या उत्साहाने कालपासूनच सोबतीला आमच्या आहेत आणि आज मोठ्या आनंदाने वनभोजनाच्या कार्यक्रमासाठी आलेले असताना ते आलेले आहेत आणि वनभोजनाचा आनंद मोठ्या उत्साहात घेत आहेत. आणि लगेचच आता मुलं सुद्धा थोडासा नाश्ता वगैरे करत आहेत, थोडे खेळूनही दमलेले आहेत. आणि विद्यार्थी हा चार भिंतीच्या आतमध्ये शिकला नाही पाहिजे, तर तो निसर्गामध्ये सुद्धा जाऊन प्रत्यक्ष निसर्गाशी संबंध आल्याने तो बऱ्यापैकी चांगला शिकतो. आणि आपल्याला माहिती आहे की जे आपले ज्ञानेंद्रिय आहेत किंवा जे काही मानवाचे ज्ञानेंद्रिय आहेत यापैकी डोळ्यांनी जो विद्यार्थी शिकतो तो त्र्याऐंशी टक्के, जवळपास त्र्याऐंशी टक्के हा आत्मज्ञान तो निसर्गाकडून घेत असतो. आणि जे ज्ञान डोळ्यांनी मिळालेलं आहे किंवा प्रत्यक्ष अनुभवाने मिळालेलं आहे निसर्गातून, तो मात्र कधी विसरणार नाही. पुस्तकी ज्ञानच सोबतच हे निसर्गाचं ज्ञान सुद्धा ज्यामधून माणूस आजपर्यंत घडलेला आहे हे सुद्धा गरजेचं असतं. आणि त्यासाठी गावातील पालक आणि गावातील जे काही आमची शाळा व्यवस्थापन समिती आहे आणि शाळा व्यवस्थापन समितीचे आमचे अध्यक्ष माननीय श्री सारंग सर हे सुद्धा आम्हाला खूप मदत करतात आणि या मिळून आमचं खेळीमेळीचं वातावरण आमच्या शाळेमध्ये.
आता अशा प्रकारे दिवसभरातला आपला पूर्ण ब्लॉग संपलेला आहे. अ, दिवसभरात हे वनभोजन झालेलं आहे. आता हे अजून पण पाठीमागे खेळत आहेत. अ, सर्वजण मजा घेत आहेत, आनंद घेत आहेत. अ, पालक सुद्धा आता खेळायला उतरले आहेत. आता संध्याकाळ झालेली आहे. आता सगळं पॅकिंग चालू आहे, साफसफाई चालू आहे. सर्व जे आम्ही इकडे वनभोजन केलं त्याच्यामुळे जर काही छोटा मोठा इकडे काही कचरा होत असेल तो आम्ही सगळा साफ करत आहोत. अ, अशा प्रकारच्या वनभोजनाचा आनंद नक्की घ्या. कोकणात या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला काय आवडतं, अजून काय नवीन बघायला आवडेल हे. त्याच्या वनभोजनाचा आजचा दिवस इकडेच संपला. असा अशा प्रकारे आपलं वनभोजन कंप्लीट झालं. तर अ, पाठीमागे बघू शकता आता पालक सुद्धा खेळायला उतरलेले आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कळवा. आमचे हे छोटे प्रयत्न चालूच आहेत. अजून नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही पूर्ण पूर्ण प्रयत्न करत आहोत. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, तुम्हाला काय आवडतं, काय बघायला आवडेल ते आम्ही नक्की बघ बनवण्याचा प्रयत्न करू. अं, आमच्या पद्धतीने आम्ही एक एक गोष्टी अपग्रेड करत आहोत, त्याच्यासाठी तुमचा सपोर्ट हवा. धन्यवाद.